नमस्कार. इयत्ता पाचवीच्या वर्गात मराठीचे शिक्षक कवी इंद्रजित भालेरावांची बाप नावाची कविता शिकवत असतात. शेतामध्ये माझी खोप, तिला बोराट्याची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा चाकर. कविता शिकून संपते. कविता शिकून संपल्यानंतर गुरुजी मुलांना प्रश्न विचारतात, मुलांनो, कवितेबद्दल कुणाला काही शंका, कुणाला काही प्रश्न? यावर कधीही हात न वर करणारा, सदा कोपऱ्यात बसणारा एका सर्वसामान्य शेतकऱ्याचा नामदेव नावाचा मुलगा उठून उभा राहतो आणि म्हणतो, गुरुजी मला कविता समजली. गुरुजी, तुमच्या कवितेतील बाप आणि माझ्या जगण्यातील बाप मला डिक्टो दिसायला लागलेत. पण गुरुजी मला एक सांगा, तुमच्या कवितेतील बाप हा रात्रंदिवस कष्ट करतो आणि माझ्याही वास्तवातील बाप रात्रंदिवस कष्ट करतो, पण गुरुजी तुमच्या कवितेतील बापाची कथा आणि माझ्या आयुष्यातील बापाची व्यथा ही कधी बदलणार आहे, की ती तशीच राहणार? यावर गुरुजी निरुत्तरित झाले, प्रश्न अनुत्तरित राहिला. आणि हाच अनुत्तरित प्रश्न घेऊन मी कुमारी साक्षी चंद्रकांत पाटील, छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेज निसरीची विद्यार्थिनी, आपल्या समोर विषय मांडते, उभ्या जगाचा पोशिंदा शेतकरी. ना बिर्ला ना बाटा ना बाटा ना टाटा, ना बिर्ला ना बाटा ना बाटा ना टाटा, आणि खऱ्या अर्थानं या समाजाचा बायोडाटा हा माझा शेतकरी राजा आहे. श्रोते हो, विषयाचा विचार करत असताना मला ते जगद्गुरु संत तुकोबाराय आठवतात, ज्यांनी स्वतःकडे गहाण असलेले शेतकऱ्यांचे सातबारे इंद्रायणी नदीमध्ये बुडवून शेतकऱ्यांना कर्जमुक्त केलं होतं. श्रोते हो, विषयाचा विचार करत असताना मला ते छत्रपती शिवाजी महाराज आठवतात, ज्यांनी खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं राज्य निर्माण केलं. सर, कालपर्यंत गणिताच्या पुस्तकात आम्हाला एक प्रश्न असायचा की शेतकऱ्याच्या राम्याने अमुक अमुक व्यापाऱ्याकडून अमुक अमुक व्याजदरानं कर्ज घेतलं आणि तोच शेतकऱ्याचा रामा दोन वर्षानं त्या व्यापाऱ्याला किती टक्के व्याजदरानं परत करेल. पण सर, आम्हाला असा प्रश्न कधीच नाही आला की शेतकऱ्याच्या राम्याकडून अमुक अमुक व्यापाऱ्यानं अमुक अमुक व्याजदरानं कर्ज घेतलं आणि तोच व्यापारी शेतकऱ्याच्या राम्याला दोन वर्षानं किती टक्के व्याजदरानं परत करेल. म्हणजे सर, आमच्या शिक्षणानं सुद्धा आम्हाला तेच शिकवलं की माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा असला तरी तोच कर्ज घेईल आणि तोच कर्ज फेडेल. मध्यंतरी मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करत होते. त्यावेळेस एक पत्रकार भारताच्या कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारतो की कृषी मंत्री साहेब, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करत आहेत, यावर तुमचं म्हणणं काय? यावर भारताचे महामहिम कृषी मंत्री म्हणतात, विदर्भ, मराठवाडा आणि खानदेशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करत आहेत ते त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं आणि दारूमुळं. आणि हाच पत्रकार हाच प्रश्न घेऊन मराठवाड्यात एका शेतकऱ्याच्या मुलाला विचारतो की बाबा रे, तुझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं असं कृषी मंत्री साहेबांचं म्हणणं आहे, यावर तुझं म्हणणं काय? यावर तो मुलगा म्हणतो, बरोबर आहे पत्रकार साहेब, माझ्या वडिलांनी आत्महत्या केली ती त्यांच्या प्रेम प्रकरणामुळं, पण त्यांना समजलं ते प्रेम प्रकरण बाया बापड्यांचं असेल, पण मला समजलं ते प्रेम प्रकरण माझ्या बापानं या काळ्या आईवर लाखो वर्ष एकतर्फी प्रेम केलं हे प्रेम प्रकरण होतं.
अहो, आकाशातून पाऊस पडलाच नाही, जमिनीतून हिरवं सोनं उगवलंच नाही, मग साहजिकच आहे ना माझ्या बापाची प्रेम कहाणी अधुरी राहिली. आणि याच प्रसंगाला समर्पक उरण्यासाठी माझा मराठवाड्यातील एक कवी मित्र म्हणतो, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, प्यावा वाटत नाही विषाचा घोट, पण काय करावं मायबाप सरकार, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट, मातीच्या वासानं कधी भरतं का हो पोट. महात्मा फुले सारख्या महामानवानं राणी व्हिक्टोरियाच्या दरबारात खडसावून सांगितलं होतं की भारताची ध्येय गुण ठरवायचे असतील तर सुटाबुटात राहणाऱ्या माणसांकडे पाहून ठरवू नका, तर अनवाणी पायानं घाम गाळणाऱ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टेकडे पाहून ठरवा. मित्रांनो, खरं आहे, आपल्या मुलांनी टीव्ही समोर बसून सचिनच्या शंभर धावा मोजण्यात आयुष्य घालवलं, त्याला भारतरत्न मिळावा म्हणून उपोषणही केलं. पण माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा असला तरी त्याच्या मालाला हमीभाव मिळावा म्हणून आमची पोरं उपोषण करताना दिसत नाहीत. आज शेतकऱ्याला त्याच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही, म्हणजे कुंभाराला त्याच्या मडक्याचा भाव ठरवण्याचा अधिकार आहे, एखाद्या कापड दुकानदाराला त्याच्या कापडाचा भाव ठरवण्याचा अधिकार आहे, पण माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा असला तरी त्याला त्याच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. ज्यावेळी हा शेतकरी कर्जमाफी मागतो त्यावेळी इथला नेता म्हणतो, आम्ही कर्जमाफी केल्यानंतर यांच्या आत्महत्या थांबतील याची हमी काय? यावर माझा एक कवी मित्र म्हणतो, अध्यक्ष महोदय ओळखलत का मला, अध्यक्ष महोदय ओळखलत का मला, मी तोच ज्याला तुम्ही जगाचा पोशिंदा म्हणता आणि त्याच्याच कर्जमाफीसाठी हमी मागता. अध्यक्ष महोदय, मी ऐकले तुम्ही जगाला डिजिटल करणार असं, करा हा छान, पण त्यात एक तरतूद करा अन्न उगवण्याची. म्हणजे कसं आहे ना, आमच्या आत्महत्या ना आम्हाला कर्जमाफी, ऑनलाईनच पिकवा आणि ऑनलाईनच खा. मित्रांनो, मी एकेकाळी ऐकलंय की महाराष्ट्रात सोन्याचा धूर निघायचा आणि आज त्याच महाराष्ट्रात धूर तर येत आहे, पण तो सोन्याचा नसून सोन्यासारख्या शेतकऱ्यांचा आहे. आणि या शेतकऱ्यांच्या चितेच्या धुरामुळे आज अख्खा महाराष्ट्र काळवंडला आहे. आणि ही वस्तुस्थिती आपल्याला बदलायची असेल, ज्याने कित्येक वर्ष या भारताला पोसलं त्या शेतकऱ्याला आपल्याला पोसायचं असेल, जगवायचं असेल, तर त्याला त्याच्या भावा त्याला त्याच्या मालाचा भाव ठरवण्याचा अधिकार दिला पाहिजे. स्वामीनाथन आयोग लागू केला पाहिजे. आम्हाला प्रत्येक रेल्वे स्टेशनवर वायफायचा झोन नको तर ऍग्रिकल्चर झोन पाहिजे. आणि तेव्हा खऱ्या अर्थानं तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला सगळे शेतकरी बांधव जगताना दिसतील. शेवटी जाता जाता एवढेच म्हणते, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लावू पणाला प्राण, लावू पणाला प्राण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.